मंडळी, दोन हजार आठमध्ये आलेला नसरुद्दीन शहा आणि अनुपम खेर यांचा नीरज पांडे यांनी दिग्दर्शन केलेला अ वेन्सडे नावाचा एक चित्रपट आणि दोन हजार पंधरामध्ये आलेला अक्षय कुमारचा गब्बर is back हा चित्रपट. दोन्ही चित्रपटांची स्टोरी लाईन सर्वसाधारणपणे एकाच गोष्टीवरती आधारित होती. व्यवस्थेवरती राग असलेला एक सामान्य माणूस, जो सामान्य माणूस व्यवस्था सुधारण्यासाठी बेकायदेशीर मार्गाचा वापर करतो. हे दोन्ही चित्रपट बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा वाटलं की या दोघांनी, अर्थात अक्षय कुमार आणि नसरुद्दीन शहा दोघांनी केलं ते प्रत्येकाच्या मनात होतं, तो व्यवस्थेविषयी असलेला राग होता. आपल्याला ते चित्रपटात बघायला आवडलं, पण अशा वेळी सैराटमधला एक डायलॉग समोर येतो, पिक्चरमध्ये आणि खऱ्यामध्ये लय फरक असतो गाड्या. आणि हेच सांगायचं कारण म्हणजे परवा दिवशी मुंबईतल्या पवईमध्ये झालेला एक एन्काउंटर. rohit arya या माणसानं पवईमधल्या आर्य स्टुडिओमध्ये ऑडिशनचं कारण देऊन काही मुलं जमवली. यातल्या सतरा मुलांना आणि त्यांच्यासोबत दोन इतर लोकांना त्यानं इथं ओलीस ठेवलं, अर्थात किडनॅप केलं. सोशल मीडियावरती स्वतःचा शूट कर केलेला एक व्हिडिओ जाहीर केला, ज्यात त्यानं काही मागण्या मागितल्या होत्या. आता हे सगळं होत असताना पोलीस घटनास्थळी पोहोचले. फिल्मी स्टाईलनं पोलिसांनी त्या बिल्डिंगमध्ये एंट्री केली. पोलीस आणि rohit arya यांच्यामध्ये झटपट झाली, चकमक झाली आणि या सगळ्याच्या अंती पोलिसांच्या चकमकीत रोहित आर्यला एक गोळी लागली आणि ज्यात रोहित आर्यचा मृत्यू झाला.
And now on to Maharashtra, the body of a Rohit Arya who was shot
Police encounter में मारे गए आरोपी।
आणि या गोळीबारात आरोपी Rohit आर्याचा मृत्यू झालेला आहे.
dead by the Mumbai police during an encounter.
वरवर पाहता हे सगळं प्रकरण पैशांच्या मागणीसाठी झालेल्या किडनॅपिंगचं वाटू शकतं, पण काल सकाळपासून मात्र या प्रकरणावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात. रोहित आर्यची हिस्ट्री माध्यमांसमोर आली आणि मग समजलं पोलिसांनी मनोरुग्ण असा संशय व्यक्त केलेला rohit arya एक सामाजिक कार्यकर्ता होता. मग समोर आल्या नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री eknath shinde, माजी शिक्षणमंत्री dipak kesarkar आणि rohit arya या सगळ्यांबद्दलच्या बातम्या. महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागानं रोहित आर्याचं कोट्यवधी रुपयांचं बिल थकवल्याच्या बातम्या सुद्धा माध्यमांमध्ये येऊ लागल्या. आणि अशातच एक बातमी समोर आली ज्यानं अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण केलं असेल. ती बातमी होती, रोहित आर्यचा खरंच एन्काउंटर झालाय की मग पोलिसांनी रोहित आर्याचा जाणून बुजून खून केलाय. ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी असा आरोप करत कोर्टामध्ये जाण्याची भूमिका मांडली. कोण होता rohit arya? खरंच महाराष्ट्र सरकारनं त्याचे पैसे बुडवलेत का? रोहित आर्यला हे चुकीचं पाऊल का उचलावं लागलं? आणि खरंच rohit arya मनोरुग्ण होता का? या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला सविस्तर चर्चा करायची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मंडळी, तत्पूर्वी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सतत पोहोचत राहतील. सुरुवात करूयात आजच्या या डिटेल व्हिडिओला. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi.
माध्यमात आलेल्या माहितीनुसार rohit arya नागपूरमधला प्राध्यापक आहे. सध्या तो मुंबईमध्ये वास्तव्याला होता. शिवाय त्याचं पुण्यात सुद्धा वास्तव्य होतं. काही वर्षांपूर्वी अर्थात नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यानं स्वच्छतेवरती आधारित असलेल्या let's change नावाची एक शॉर्ट फिल्म निर्माण केली होती. हा प्रोजेक्ट नरेंद्र मोदी यांना इतका आवडला की त्यांनी त्याचं कौतुक केलं आणि गुजरातमध्ये असा प्रोजेक्ट निर्माण करायला सांगितलं. महाराष्ट्रातल्या शालेय विद्यार्थ्यांनी स्वच्छता दूत म्हणून काम करावं अशी संकल्पना त्यानं मांडली होती. राज्यात मुख्यमंत्री माझी शाळा आणि सुंदर शाळा हे अभियान सुरू झालं. शिवाय राज्यात स्वच्छता मॉनिटरसारखा उपक्रम सुरू झाला, तो देखील rohit arya यांच्या मोलाच्या वाट्यानं. आता काल नेमकं काय झालं ते बघूयात. समोर येत असलेल्या माहितीनुसार गेले पाच सहा दिवस पवईमधल्या आर्य स्टुडिओमध्ये rohit arya याच्या आधीच्या शॉर्ट फिल्मच्या टीममधल्या लोकांना एकत्र घेऊन एका नवीन वेब सिरीजचं शूट करायचं आहे असं सांगून त्यांना बोलावून घेत होता. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून या प्रोजेक्टच्या ऑडिशनसाठी साधारण शंभरच्या आसपास मुलं सुद्धा त्यानं बोलावली होती. ही मुलं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातली होती. या शंभरांमधून काही सिलेक्टेड मुलं कालच्या दिवशी पुन्हा एकदा त्या स्टुडिओमध्ये बोलावण्यात आली. शूटिंग चालू आहे असं सांगून त्या मुलांना एका खोलीमध्ये बंद करण्यात आलं. त्यावेळी त्या खोलीत असलेली एक मुलगी आणि rohit arya यांच्या टीममध्ये असलेला एक कोरिओग्राफर रोहन यांच्या माहितीनुसार रोहित आर्यने या साऱ्या मुलांना वरच्या मजल्यावरच्या एका खोलीमध्ये बंद केलं होतं आणि दुसऱ्या खोलीमध्ये बसून तो डी सी पी दत्ता नलावडे यांच्याशी फोनवरून संपर्कात होता. यातच त्याने एक व्हिडिओ केला जो सोशल मीडियावरती लगेचच पोस्ट झाला, व्हायरल झाला, ज्यात त्यानं म्हटलं होतं की आत्महत्या करण्याऐवजी मी हा पर्याय निवडलेला आहे. मी दहशतवादी नाही, मला पैसे नकोत, मी कोणताही अनैतिक मागणी करत नाहीये. माझी मागणी एवढीच आहे की मला काही लोकांशी चर्चा करायची, बोलायचंय, त्यांना काही प्रश्न विचारायचेत आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं मला हवेत. या मुलांना इजा पोहोचवेल असं मला करायचं नाही, पण जर माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मात्र मी इथली सर्व जागा पेटवून टाकेल आणि मला स्वतःला संपवेल. म्हणजे या सगळ्या काळात रोहितसोबत असलेल्या रोहननं ही माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांचं रोहित आर्यशी कंटिन्यू कॉन्टॅक्ट सुरू झाला. पोलीस त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होते, पण काही लोकांनी दिलेल्या माहितीनुसार रोहितला माजी शिक्षण मंत्री dipak kesarkar यांच्याशी बोलायचं होतं. जवळपास तीन तास हा नाट्यमय थरार सुरू होता आणि नंतर पोलिसांनी बिल्डिंगच्या बाथरूमच्या खिडकीमधून बिल्डिंगमध्ये प्रवेश केला. रोहित असलेल्या खोलीत ते गेले आणि तेव्हा रोहित काहीतरी काढतोय असं दिसताच ए पी I Amol Waghmare यांनी त्याला गोळी घातली, जी त्याच्या छातीत घुसली आणि रोहितचा मृत्यू झाला. आता या सगळ्यात रोहित आर्यचे माजी मुख्यमंत्री eknath shinde, dipak kesarkar यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. स्वच्छता मॉनिटर, स्वच्छ शाळा सुंदर शाळा या योजना सुरू झाल्या, पण अशात रोहित आर्यनं एक तक्रार केली होती. त्यानं लिहिलेल्या पत्रात लिहिलं होतं की राज्य सरकारने माझा वापर करून माझं काम पूर्ण झाल्यावरती मला दडपण्याचा प्रयत्न केलाय. दोन हजार बावीस पासून शिक्षण विभागानं माझीच कल्पना वापरून हा कार्यक्रम राबवला, पण माझ्या योगदानाची कुठंही नोंद घेतली गेली नाही. ना पैसा दिला ना प्रसिद्धी. त्यांनी माझं अस्तित्व नाकारलं.
मंडळी, त्यानं फक्त ही प्रतिक्रिया दिली नाही, तर यानंतर त्यानं दोन वर्षात माजी शिक्षण मंत्री dipak kesarkar यांच्या घराबाहेर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलनं केली, उपोषणं केली. एकदा उपोषण करत असताना रोहित आर्याला चक्कर सुद्धा आली होती. त्याला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. त्यावेळी तत्कालीन शिक्षण मंत्री dipak kesarkar यांनी त्याच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यानंतर उपोषण सोडल्याचं आर्यनं सांगितलं होतं. मात्र सात ऑगस्टला त्यानं दावा केला की सरकारनं दिलेली आश्वासनं खोटी आहेत. त्यानंतर त्यानं एका पत्राद्वारे सरकारला इशारा सुद्धा दिला होता, जर मी आत्महत्या केली तर dipak kesarkar, त्यांचे वैयक्तिक सचिव मंगेश शिंदे, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, तुषार महाजन आणि समीर सावंत हे सगळे जबाबदार असतील, असं त्या पत्रात त्यानं म्हटलं होतं. रोहित आर्याला ज्यावेळी चक्कर आली त्यावेळी त्याला दवाखान्यात नेणाऱ्या सूरज लोखंडे यांनी सुद्धा काल माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिल्यात. साधारण गेली एक वर्ष सूरज लोखंडे rohit arya यांच्या कुटुंबियांच्या सतत संपर्कात होता. त्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार rohit arya यांनी स्वच्छता मॉनिटर हा प्रकल्प राबवण्यासाठी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले होते. स्वतःच्या घरातलं सोनं नाणं विकून त्यांनी या योजनेसाठी पैसे गोळा केले होते. त्यांना खर्च केलेले पैसे त्याला शासनाकडून परत मिळणं अपेक्षित होतं. माजी शिक्षण मंत्री dipak kesarkar यांनी सुद्धा तसं आश्वासन त्याला दिलं होतं, परंतु वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा रोहित आर्याला त्याचे पैसे परत मिळाले नाहीत. एक प्रकारे शासनासाठी काम करणारा, सुंदर उपक्रम राबवणारा हा क्वालिफाईड व्यक्ती पण नाईलाज असतो, त्याला असं काहीतरी चुकीचं पाऊल उचलावं लागतं. पण जर शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांसारख्या लोकांसोबत कार्यक्रमांमध्ये सहभागी असणारा, वेगवेगळे उपक्रम सुचवणारा, राबवणारा व्यक्ती मनोरुग्ण कसा काय असू शकतो, असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. त्याच्या मागण्या आणि त्यातला खरेपणा याविषयी चर्चा होऊ शकते, परंतु त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी रोहित आर्यनं या थराला जाण्याचं समर्थन कधीच होऊ शकत नाही. पोलीस मुलांच्या सुटकेसाठी केलेल्या कारवाईत त्याला अटक करणं जास्त महत्त्वाचं होतं, त्याला ठार मारणं नाही, अशा चर्चा सुद्धा आता होत आहेत. पण हा मुद्दा जरी विचारात घेण्याजोगा असला तरी प्रत्यक्ष परिस्थिती काय होती याची माहिती घेतल्यानंतरच याविषयी निष्कर्ष काढता येईल. वेठीला धरलेल्या मुलांना वाचवण्यासाठी रोहितला मारण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता अशी स्थिती असेल तर या कारवाईवरती आक्षेप घेता येणार नाही. मात्र चौकशी सखोल झालीच पाहिजे. मुख्य म्हणजे एन्काउंटर हा पायंडा पडता कामा नये, कारण या गोष्टीवरती मंथन व्हायला हवं आणि याचं कारण म्हणजे ही गोष्ट एकूणच आपल्या व्यवस्थेशी संबंधित आहे. म्हणजे रोहित आर्यनं जे काही पाऊल उचललं ते शंभर टक्के चुकीचं होतं, पण अशा प्रकारे शिक्षण विभागासाठी चांगलं काम करणाऱ्या, वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम आणि त्यांची संकल्पना मांडणाऱ्या अशा हुशार व्यक्तीला अशा प्रकारचं चुकीचं पाऊल उचलायला का लागलं हे पाहणं सुद्धा महत्त्वाची गोष्ट नाही का? आता ज्या कारणांनी या एन्काउंटरवरती संशय व्यक्त केला जातोय ती कारणं सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. माध्यमांमध्ये समोर येत असलेल्या बातम्यांनुसार तिथं किडनॅपिंग केलेल्या कोणत्याही व्यक्तीला किंवा कोणत्याही मुलाला रोहित आर्यनं कोणत्याही प्रकारचा त्रास दिल्याचं अजूनपर्यंत समोर आलेलं नाहीये. शिवाय त्याच्याकडे असलेली बंदूक एअरगन होती, जी माहिती सुद्धा अजून डीसीपींनी निश्चित केली नाहीये.
काही माध्यमांच्या माहितीनुसार रोहितकडून पेट्रोल जप्त करण्यात आले, परंतु त्याच्यासोबत असलेल्या रोहितच्या म्हणण्यानुसार रोहितनं पेट्रोलऐवजी रबर सोल्युशन आणलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर रोहितला पकडायचंच होतं तर त्याच्या हातावरती किंवा पायावरती गोळी घालता आली असती. मग असं असताना त्याच्या छातीवरती गोळी मारण्यात का आली? आणि याच साऱ्या प्रश्नांना घेऊन ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी ही शंका उपस्थित केली. आता दुसरा मुद्दा समोर येतोय. माध्यमांसमोर रोहितनं शिक्षण विभागाकडे केलेल्या चार कोटींच्या आसपासच्या टेंडरचा एक फोटो समोर आलाय, ज्या पत्रावरती मंत्र्यांच्या आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सुद्धा नोटिंग्ज आहेत. मग जर रोहितनं एवढ्या पैशांची मागणी आधीच केली होती तर मग त्याचे पैसे का दिले गेले नाहीत? एवढ्या वेळा उपोषण करून, आंदोलनं करून, पत्रव्यवहार करून देखील त्याची मागणी पूर्ण का झाली नाही? जर त्याच्या मागण्या पूर्ण झाल्या असत्या तर त्याच्यावरती हे पाऊल उचलण्याची वेळ आली नसती. आणि मग सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतो, एन्काउंटर करण्यासारखी परिस्थिती होती की मग परिस्थिती नसताना रोहितचा एन्काउंटर का करावा लागला? यामागं काही षडयंत्र तर नाही ना? रोहित व्यवस्थेचा बळी तर नाही ना? निश्चितच रोहितनं उचललेलं पाऊल चुकीचं होतं. आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी त्यानं या चिमुरड्यांना बळीचा बकरा बनवायला नव्हतं पाहिजे. पण याच मुलांच्यासाठी चांगले उपक्रम करणारा rohit arya याच मुलांच्या जीवावरती उठला असता का? तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या प्रकरणावरती तुमची मतं काय आहेत? rohit arya खरंच मनोरुग्ण असू शकतो का, की rohit arya राजकीय व्यवस्थेचा बळी ठरलाय? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं ते बेधडकपणे आपल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.